हा, इकडल्या मुली उठा, इथून इकडे बसायचं.
ओके ओके, काढलंस का?
अपघात न होईल. या कुठल्याही कार्यक्रमात म्हटलं की हिरिरीनं भाग घेतात, त्यांचं योगदान देतात. परवा आम्ही शाळेत 10 मिनिटात कार्यक्रमाची तयारी दर्शवली आणि कार्यक्रम घेतला. अतिशय सुंदर कार्यक्रम घेतला आणि सर्वांनी वाहतूक नियमाचं पालन करा आणि सीट बेल्ट लावा. हे याचा मूळ उद्देश सांगतो तुम्हाला. जर महामारी आली, ती महामारी कोरोना वगैरे सारखे रोग आले होते, परत कॅन्सर सारखे महाभयंकर रोग आहेत, याच्यापेक्षा आपल्याला महाभयंकर जर असेल तर अपघात. महामार्गावर जर जास्तीत जास्त विचार केला तर अपघाताने जास्तीत जास्त लोकांचा मृत्यू होतोय. कोरोना असेल किंवा कॅन्सर असेल, याच्यापेक्षा अपघातात जास्त मृत्यू होतात. म्हणून सर्वांनी पूर्वी तरी पूर्वी असं होतं, राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह होता, 7 दिवसात कार्यक्रम घेतला जात होता. ट्रॅफिक संघटना किंवा बाकीच्या शाळेतून हा महामार्गाचं नाही आपल्या वाहतूक नियमाचं पालन करा, परत हेल्मेटचा वापर करा. आपण अजून लहान आहे तुम्ही, शाळेत सोडायला येताना पप्पांना सांगायचं की हेल्मेट घातल्याशिवाय मला शाळेत सोडायला यायचं नाही. आपल्या मित्रांना सांगायचं, आई वडिलांना सांगायचं, भावाला सांगायचं. जर सर्वांनी जर हेल्मेटचा वापर केला तर अपघाताला आपल्याला 100% कमी होईल. आणि हाच उद्देश आहे की अपघात रोडवर कमी होईल.
ठीक आहे, thank you very much.
हे अभियान जे आहे हे 36वं आहे. आता हा शेवटचा दिवस आहे 31 जानेवारीचा आणि आपण या ठिकाणी कार्यक्रमाची सांगता या गावामध्ये करत आहोत. अर्थात हे सुरक्षा अभियान राबवण्याची आवश्यकता का भासली, आता थोडक्यात विवेचन करायचं झालं तर भारतामध्ये भयावह परिस्थिती आहे अपघातामध्ये. रोजचे 400 लोक अपघातामध्ये मरण पावतात. गुणिले 365 केलं तर किती मोठा आकडा होतोय याची आपल्याला थोडी पुसटशी जाणीव होईल. आणि याचं मूळ जे कारण आहे तर सर्वसामान्य नागरिक वाहतूक नियमाचं पालन करत नसल्यामुळं अपघाताचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. साधे साधे नियम आहेत ते लोक दुर्लक्ष करतात. साधं उदाहरण घ्यायचं झालं तर 5, 25 किंवा 50 हजारचा मोबाईलला आपण कंपल्सरी मोबाईलला कव्हर वापरतो, परंतु आपला अमूल्य असलेला जीव वाचावा म्हणून लोक हेल्मेट वापरत नाही. फार खंतानं सांगावं लागतंय. आणि आम्ही सर्व पोलीस महामार्गाचे लोक ज्यावेळी अपघात होतो त्या ठिकाणी जातो आणि त्यावेळी पाहतो परिस्थिती की आपला सांगली जिल्ह्यातून बरेचसेच राष्ट्रीय महामार्ग असतील किंवा राज्यमार्ग असतील यावरती अपघात होतात आणि अपघातामध्ये जास्तीत जास्त अपघात होण्याचं प्रमाण जे टू व्हीलर धारकांचं आहे. टू व्हीलर धारकांमध्ये रॉंग साईडनं गाडी चालवायची किंवा हेल्मेट वापरायचं नाही, मधूनच वाहनाला एंट्री नसते त्या ठिकाणाहून प्रवेश करायचा, अशी बरीचशीच कारणं आहेत त्यामध्ये. त्यामुळं अपघाताचं प्रमाण हे वाढत चाललेलं आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर आपल्याकडून नागपूर टू रत्नागिरी हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 166 जातो आणि या महामार्गावरतीच अपघाताचं जे प्रमाण आहे हे जास्तीत जास्त आहे. त्याची कारणं ही लोक वाहतूक नियमांचं पालन फार कमी करत असतात. त्यानंतर रात्रीच्या वेळी ड्रंक अँड ड्राईव्ह म्हणजे स्वतःचा जीव पण धोक्यात घालतात आणि दुसऱ्याचाही जीव या ठिकाणी हे करत असतात, धोक्यात घालत असतात. तर आम्हाला या कार्यक्रमातून लोकांना सजग करायचं आहे आणि यातून अपघाताचं होणारं प्रमाण.